म्हणून माझी रचना सुरू झाली. आता मागण मागण झालंय फार. तरुण पोराव जरा सळसळत्या रक्ताची पोरं जरा टाळ्या वाजवा जरा. क्या हा आवाज कुठपर्यंत गेला पाहिजे? मुंबईला जायचंय आपल्याला अजून मुंबईला. असा मागणं बस झाला आता, हे इकडंच मागणं, आता मुंबईला जायचंय म्हणून माझी रचना आहे. आता मागणं मागणं झालंय फार, असं मागणं मागणं झालंय फार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
येणार का नाही तुम्ही? सर्वजण येणार आहेत. म्हणून तुमच्या विश्वासावरती ही रचना केलेली आहे. असं मागण मागण झालंय पार, असं मागण मागण झालंय पार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
मनोज दादांच्या सोबत मराठा निघणार आहे. पण कुणीतरी सांगतं मुंबईमध्ये आम्ही येऊ देणार नाही, कुणी काही सांगतं. सर्वांनी एका आवाजात सांगा, जर मनोज दादाला कुणी अडवलं तर तुम्ही शांत बसणार का? शांत बसणार का? नाही. हा. जर कोणी आला आडवार त्याला तिथंच कायद्यानं तोडवार.
आता कोणी आला आडवारे तोडवारे,
कोणी आडवं येता कामा नये. आम्ही आमच्या लेकराच्या हक्कासाठी लढतोय, कुणी आमच्या मधात आडवं येऊ नका. वा, जर कोणी आला आडवार त्याला तिथंच कायद्यानं तोडवार. आ माणसाला माणूस जोडवार.
आडवारे त्याला कायद्यात कोडवारे.
आणि प्रत्येकाने एकेकाने दोन दोन माणसं जोडवा, माणसं शिल्लक लागणार आहेत. माणसाला माणूस जोडवार, संख्या मुंबईत वाढवार.
ए माणसाला माणूस जोडवारे, माझ्याला मुंबईत वाढवारे.
माणसाला माणूस जोडवार. आपल्या हक्काचं आरक्षण कोणी सोडणार आहे का? आवाज येतोय का? सोडणार आहे का आपल्या हक्काचं आरक्षण कोणी? नाही. आमच्या हक्काचं आम्ही नाही कधी सोडणार, आमच्या हक्काचं आम्ही नाही कधी सोडणार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
वा दादा, अनेक पोरांनी आत्महत्या केल्या दादांनो. कित्येक लेकरं मेली, शिकलेली लेकरं मेली ना, म्हणून एक कडवं केलं. मेली लेकरं शिकलेली, प्रश्न त्यांचा सोडवार. वा,
त्यांचे निघलेले
त्यांचा गुंता सोडवा. अनेक शिकलेली पोरं आहेत जी आत्महत्या करतायत दादा, कारण त्यांच्या पाठीशी कोणी उभं राहायला तयार नाही. म्हणून हे कडवं केलं. मेली लेकरं शिकलेली, त्यांचा प्रश्न सोडवार, सोबत राहून मनोज दादांचा इतिहास नवा घडवार. आता ऐका काय होणार आहे.
आलं
आता इतिहास नवा नवा घडणार. घडणार की नाही? लवकरच आरक्षण मिळणार आहे. आता इतिहास नवा नवा घडणार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार.
मराठ्याचे निघणार, मुंबईला पोर मराठ्याचे निघणार, आता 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 मुंबईला पोर मराठ्याचे निघणार.
सर्वांनी सांगा, आपली कामं बाजूला ठेवा. आपल्या कामामुळे पुढच्या येणाऱ्या पिढ्या बर्बाद होतील. म्हणून सर्वांना विनंती करतो, सर्वांनी हा निर्धार करा. शेवटचं कडवं आहे तुमच्यासाठी. नाही मागे पुढे बघणार, आम्ही सोबत निघणार.
माझे बघणार नाही पुढे.
नुसतंच ऐकायला लागले, जरा मनावर तिकडून. नाही मागे पुढे बघणार, जरा मनावर, आम्ही सोबत निघणार. एकच गाणं का, एकच गाणं ऐका. नाही मागे पुढे बघणार, आम्ही ही सोबत निघणार, अशी सर्वांची भावना झाली पाहिजे बर का. कारण का, कारण का ही मुंबई भगवी करून सोडणार. आता मुंबईला पोर मराठ्याची निघणार,
आता मुंबईला पोर मराठ्याचे निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याचे निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याचे निघणार, आता मुंबईला पोर मराठ्याचे निघणार.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
धन्यवाद दत्ता महाराज.